सोयाबीन पीक पिवळं पडण्याचे काही कारण मी तुमच्या तुम्हाला सांगत आहे. पहिलं कारण, सततच्या आणि जोराच्या पावसामुळे जमीन कडक आली असेल तर झाड अन्नद्रव्य उचल करू शकत नाही, म्हणून झाड पिवळं पडते. किंवा सततच्या पावसामुळं जर पाय चिपचिप झाले असेल, जमीन चिपचिप झाली असेल, पाय फसत असतील तरीसुद्धा झाड अन्नद्रव्य उचल करू शकत नाही, म्हणजेच अन्नद्रव्याची कमतरता, म्हणजे झाड अन्नद्रव्य जमिनीतून उचल करू शकत नाही. दुसरं कारण म्हणजे अशा वातावरणात, ढगाळ वातावरण आहे, जमिनीत ओल आहे, अशा वेळेस बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढू शकतो. आणि तिसरं कारण जे आहे जीवाणूजन्य रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव अशा वेळेस या पिकावर तुमच्या वाढू शकतो आणि पीक असं अशा पद्धतीने पिवळं पडू शकते. तर हे तीनपैकी कोणतंही कारण असू द्या, तुम्हाला मी एक फवारणी सांगणार आहे, ती फवारणी करा. जर वेळ असेल तरच फवारणी करा आणि तुम्हाला शक्य वाटत असेल फवारणी करणं शक्य आहे तरच फवारणी करा, नाही तर खर्च करू नका आणि जास्त कोणाच्या नादी लागून जास्त खर्च करू नका. मी सांगतो तेवढी फक्त एक फवारणी करा. यामध्ये तुम्हाला एक चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही नेटिव्ह घेऊ शकता किंवा कस्टोडिया घेऊ शकता. दुसरं तुम्हाला घ्यायचं आहे स्ट्रेप्टोसायक्लिन दोन ग्राम प्रति पंधरा लिटर पाणी कोमट पाण्यात मिसळून नंतर हे पंपामध्ये टाका, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला येतील. त्यानंतर अन्नद्रव्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे डी ए पी, जर तुमच्याजवळ शिल्लक असेल तर दोनशे ग्राम डी ए पी पंधरा लिटर पाण्यात टाका, त्याचा स्प्रे करा. सोबत मॅग्नेशियम सल्फेट तुम्हाला घ्यायचा आहे ऐंशी ग्राम आणि Agri Power सफल या जर तुम्ही गोष्टी घ्याल, दाणासुद्धा भरेल, पिवळेपणासुद्धा कमी होईल आणि बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जिथं आहे तिथं थांबून जाईल. यामध्ये तुम्ही प्रोफेक्स सुपरसारखं एक अळीनाशक घेऊ शकता. धन्यवाद.